स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे अवघ्या 2 ते 3 वस्तूंपासून अशी छान अशी मिठाई, जी तुम्ही आता श्रावण महिना चालू आहे म्हणजे सणावारांसाठी आपल्याला बनवायचीच असते. तर चला वेळ न घालवता आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून त्यांच्या टारफळ साला काढून घेतलेल्या आहेत आणि इथे त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर आपण लगेचच गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि जी साखर घेतली आहे ते आपण ह्या पॅनमध्ये टाकणार आहोत आणि गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे ना आपल्याला मेल्ट करून घ्यायची आणि त्याच्यात आपण हे जे थोडंसं मेल्ट होऊन द्यायची आहे साखर. साखर मेल्ट व्हायला लागली आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता साखर मेल्ट होते, तिचा कलर चेंज होतोय. तर लगेचच आपण त्याच्यात हे 1 वाटी शेंगदाणे घेतले ते टाकणार आहोत आणि यांना छान असं एकजीव करून घेणार आहोत. छान अशी साखरेची कोटिंग लागली पाहिजे या शेंगदाण्यांना. यांचा कलर थोडा चेंज होतो. गॅस फास्ट ठेवूनच करायचं. तुम्ही पाहू शकता छान साखर मेल्ट झालेली आहे. आणि मी आधीच एका ताटाला घी लावून ठेवलेला आहे, कारण साखर मेल्ट झाली तर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये हे पलटी करायचा असतो. कलर थोडा चेंज झालाय बघू शकता. तुमच्याकडे जर केकचा भांडा असेल तर त्याच्यात तुम्ही सेट करू शकता. छान असं मेल्ट झालेलं आहे. आणि एक साखर मेल्ट करतो तेव्हा आपण सतत हात चालवत राहायचं आहे. जर तसंच ठेवून दिलं तर जळून जाऊ शकतो. आता इथे छान मिक्स झालाय. मी गॅस बंद करते आणि जो घी लावून जो ताट ठेवलाय त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं ओतून घ्यायचं आहे. लगेच असं पसरून घ्यायचं आहे.
आपण जशी शेंगदाण्याची चिक्की वगैरे बनवतो त्या पद्धतीने ते सेट होतो, पण आपल्याला शेंगदाण्याची चिक्की बनवायची नाहीये. याला असं छान पसरून घेतलंय आणि इथे मी ताटामध्ये थंड पाणी घेतलंय, कारण लवकर थंड व्हावं म्हणून. आणि ते मी इथे ठेवते 10-15 मिनिटासाठी. ती 15 मिनिटं झाली आहेत आणि आपण टाकलेली ही शेंगदाण्याचे चिक्कीसारखं छान थंडी पण झाली आहे. तर आपण आता ताटाला असं थोडासा खालून प्रेस करून याला काढून घेऊ. हे बघा, काढताना तुटते पण काय हरकत नाहीये, आपल्याला ऑलरेडी ती तोडायचीच आहे. बटर पेपर वगैरे असेल तर व्यवस्थित अखंड निघेल, पण आपल्याला काय ते तोडून मिक्सरमधनं फिरून घ्यायचंय. काढून घेते. बघा मस्त शायनिंग अशी आणि छान त्याला असं बारीक बारीक करून घ्यायचं आहे. असं सगळं तोडून मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आपण याला हे मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत, एकदम फाईन पेस्ट करणार आहोत. मिक्सरमधनं फिरून घेतला आहे आणि छान असा पेस्ट बनवून घेतलाय. कलर पण छान वाटतोय. असं फाईन पेस्ट बनवलेला आहे. आता आपण ज्या ताटामध्ये आपल्याला करायचं आहे त्याला मी हे छान असं तूप लावून घेते. टाकला तरी चालेल. छान असं ग्रीस करून घेतला आहे. आता आपण इथे मी गॅस चालू करून पॅन ठेवला आहे आणि आपण ज्या वाटीने शेंगदाणे साखर घेतलेली त्याच वाटीने 1 वाटी मी इथे दूध घेतलं आहे. आणि आपण याच्यात मिल्क पावडर पण टाकू शकतो, पण मी याच्यात ताजी अशी चांगली दुधाची साय मलाई काढून घेतलेली आहे. अर्धा वाटी, अर्धा पाऊण वाटी आहे ती टाकणार आहे. तुमच्याकडे ही साय नसेल तर तुम्ही अर्धा कप मिल्क पावडर दुधामध्ये छान फेटून आणि मग याच्यामध्ये टाकायचं आहे. हे दुधाला आपण एक उकळी काढून घेऊया.
याला छान उकळी आली आहे. सुगंधासाठी मी इथे पाव चमच वेलची पूड टाकतीये. मिक्स करायचं आहे आणि आपण जी साय घेतलेली आहे ती याच्यात टाकायची आपल्याला. म्हणजे आपण जो दूध घेतलेला आहे तो छान असा घट्टसर होईल. उकळी आली की आपण हा जो पावडर जी करून घेतलेली आहे शेंगदाणा साखरची ती आपण याच्यात टाकणार. मलाई टाकल्यामुळे दूध घट्टसर झालं आहे. आता आपण दुधाला उकळी पण आलेली आहे, तर गॅस थोडा कमी करून आपण ही त्याच्यात ही पावडर आपल्याला पावडर ही थोडी थोडी करून टाकायची आहे. सगळी एकदाच टाकली तर त्या पावडरीच्या दुधामध्ये गुठल्या होऊ शकतात. त्याला सगळं असं व्यवस्थित याच्यात मिक्स झालं पाहिजे. अशी मी थोडे थोडे करून हे सगळं याच्यात टाकते. आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपण याला सतत हलवत राहायचं आहे. पद्धतीची अशी छान आणि टेस्टी रेसिपी आहे, तर नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि जर तुम्हाला साखर टाकायची नसेल तर याच्यात तुम्ही गूळ पण ऍड करू शकता. पण गुळाचा पण छान असा, जसे तिळगुळाचे आपण लाडू बनवतो त्या पद्धतीने गूळ एकदम असं कडक झाला पाहिजे, त्याचा 1-2 तारी पाक झाला पाहिजे. आपल्या घरी कोणी पाहुणे येणार असतील आणि आपल्याकडं वेळ नसेल काही मिठाई बाजारातून आणण्यासाठी, तर आपण घरच्या घरी ही मिठाई मस्त अशी बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा तयार व्हायला लागला आहे आणि शेंगदाण्याला ऑलरेडी तेल सुटतो, त्याच्यामुळे वेगळा असं काही घी किंवा तेल वगैरे टाकायची आपल्याला गरज नाहीये. मी इथे ताटाला घी लावून ठेवलेला होता ह्या प्लेटला, त्याच्यामध्ये मी हे लगेचच आपल्याला हे पलटी करायचं आहे. पाहिजे त्या आकाराने आपण सेट करून घेऊ शकता.
गरम गरम आहेत तर आपल्याला याला व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि आपण याच्यावर आधी वरतून थोडे तीळ टाकणार आहोत. तीळ किंवा खसखस टाकू शकतो, जरा वेगळी टेस्ट येईल. तीळ आणि शेंगदाण्याचं ऑलरेडी आपण चिक्की वगैरे खातोच. आणि याला पण छान असं दाबून घ्यायचं, असं वरती फिरवून घ्यायची. मी त्याला सजावटीसाठी इथे काजूचे काप आहेत, तर पिस्ता, टरबुजाच्या बिया आहेत आणि भोपळ्याच्या बिया टाकते. तुमच्याकडे जितके काही ड्रायफ्रूट तुम्हाला आवडत असतील, काजू बदाम वगैरे तुम्ही टाकू शकता. बदाम दिसणार नाहीयेत म्हणून मी याच्यात बदाम टाकले नाहीयेत. असं छान सेट करायची, याला सगळ्याला एकदम असं प्रेस करून घ्यायचं आहे पुन्हा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं 15 मिनिटं. मग अशी आपण जसं थंड होण्यासाठी ताटात पाणी टाकून ताट ठेवून दिलेला, तसंच आता पण आपण तसंच पुन्हा करणार आहोत. थंड झाल्यानंतर याचा आपण पाहिजे त्या आकाराने कट करून घेणार आहोत. छान असं सेट झाला आहे. आता आपण त्याला पाहिजे त्या आकाराच्या अशा बर्फीचे तुकडे हे पाडून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. आणि माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली तर तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन लगेच मिळेल. तसे छान मी त्याला कट करून घेतेय. बनवण्यासाठी वेळ नाही लागत, पण तिला सेट होण्यासाठी वेळ लागतो. कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर आपण आदल्या दिवशी पण त्याला करून ना सेट करून ठेवू शकतो. छान अशी तर इथे 15 मिनिटं झाली आहेत आणि आपली शेंगदाण्याची बर्फी किंवा शेंगदाणा टिक्का तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. छान अशी एकदम सॉफ्ट आणि आपण जसे मार्केटमधनं बर्फी आणतो तशी झालेली आहे आणि टेस्ट तर खूप छान आहे तिचा. तर नक्की करून बघा आणि आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा.